नमस्कार, Shankhnaad News चॅनलच्या या वृत्त विश्लेषणाच्या विशेष कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल लागले आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रातलं सरकार दिल्लीमध्ये स्थापन झालं. एका मोठ्या संख्येतल्या मंत्रिमंडळानं परवा या लोकसभेच्या नवीन सरकारसाठी शपथविधी त्यांचा पार पडला, पंतप्रधानांचा शपथविधी झाला आणि एका मोठ्या संख्येत पंतप्रधानांच्या सोबत मंत्र्यांनी शपथ घेतली. संपूर्ण देशभराचं प्रतिनिधित्व, वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व या मंत्रिमंडळात आपल्याला झालेलं दिसेल. पण याच्यासोबतच एक गोष्ट अजून आपल्या लक्षात येईल की साधारणतः गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात प्रचाराच्या दरम्यान नरेंद्र मोदी यांनी वेगवेगळ्या वेळी बोलताना जातीपातीच्या पलीकडे जाऊन, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक चार वर्गांची घोषणा केलेली होती आणि भविष्यात या चार वर्गांसाठी सरकार काम करेल, आपण स्वतः काम करू, भाजपा काम करेल, अशा पद्धतीची घोषणा नरेंद्र मोदींनी केली होती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने या देशातला गरीब वर्ग, शेतकरी, युवक आणि महिला या चार घटकांसाठी पुढच्या काळात काम करायचं असा निर्धार नरेंद्र मोदींनी केलेला. त्याचं प्रतिबिंब जे आहे ते या मंत्रिमंडळामध्ये उमटलेलं आपल्याला दिसेल. महिलांना मोठ्या प्रमाणात संधी, मागासवर्गीय समाजाला मोठ्या प्रमाणात संधी, ओबीसी समाजाला मोठ्या प्रमाणात संधी, या सगळ्या निकषांवर जर मंत्रिमंडळाचा आपण विचार केला तर सामाजिक दृष्टीने एक अतिशय संघटनात्मक दृष्टीने ज्याला ताकद मिळेल अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ नरेंद्र मोदींनी तयार केलेलं आपल्याला दिसेल. भविष्याचे वेध घेताना ज्या समाजासाठी काम करायचं आहे, ज्या घटकांसाठी काम करायचं आहे, त्या समाजाला, त्या घटकाला सोबत घेऊन पुढच्या काळात मार्गक्रमण करण्याचा निर्धार जो आहे तो या मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये दिसतो. एक व्यवस्थित अभ्यास करून बारकावे जे आहेत सगळ्या अँगलनी त्याचा विचार करून या मंत्रिमंडळाची रचना जी आहे ती केल्या गेल्याचं आपल्याला दिसेल.
यंदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान या तीन राज्यांमध्ये बीजेपीला मोठा सेटबॅक मिळाला आणि त्याचे स्वाभाविक परिणाम त्या त्या राज्यातल्या नेतृत्वावर, त्या त्या राज्यातल्या परिस्थितीवर पुढच्या काळात होतील का असा प्रश्न आहे. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये योगींचं स्थान, राजस्थानामध्ये सिंधियांचं स्थान, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं स्थान, या सगळ्या नेत्यांच्या संदर्भात पुढच्या काळात काय निर्णय होतो, काय स्ट्रॅटेजी निर्धारित होते, कुठल्या पद्धतीने पुढच्या काळात या राज्यामध्ये काम केलं जातं, याच्याकडे पण सगळ्यांचं लक्ष लागलेलं असणार. एकूणच मंत्रिमंडळामध्ये मागासवर्गीय समाजाचा, ओबीसीचा मागाशी मी उल्लेख केला तसं, म्हणजे अगदी मांझींपासून तर चिराग पासवानपर्यंत आणि महाराष्ट्रात रामदास आठवलेंपर्यंत या सगळ्या घटकांना समाविष्ट करून घेण्याचा जो प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला आहे, तर याचे स्वाभाविक परिणाम जे आहेत, एक सामाजिक केमिस्ट्री जी आहे त्याचे स्वाभाविक परिणाम पुढच्या काळात दिसणार आहेत. पण ही केमिस्ट्री साधत असताना कुठेतरी महाराष्ट्रातल्या नेत्यांना, प्रामुख्याने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कुठला संदेश भाजपा सरकारने दिला आहे का, असा पण प्रश्न राजकीय दृष्ट्या उपस्थित होऊ शकतो आणि त्याचं स्वाभाविक उत्तर हो असं आहे. तुम्ही बघा की एकनाथ शिंदेच्या गटातल्या कोणाला मंत्रिमंडळात स्थान मिळालं असेल, याच्यात स्थान देत असताना पुढच्या काळातले विधानसभेचे जे गणित आहेत, विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातलं जे पुढच्या काळातलं राजकारण असणार आहे ते लक्षात ठेवून पुढचे डावपेच रचले गेले आहेत का, असा पण एक प्रश्न उपस्थित होतो. तुम्ही बघा की एकनाथ शिंदेच्या गटातल्या प्रतापराव जाधवांना, जे विदर्भातल्या एका टोकावरचे आहेत, त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं. मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन पुण्याचं जे राजकारण आहे ते साधण्याचा प्रयत्न, स्वाभाविकपणे पुणे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं सेंटर आहे, त्याच्यामुळे पुणे ज्याच्या भरोश्यावर तिकडे पश्चिम महाराष्ट्रातलं पण राजकारण बऱ्यापैकी चालतंय, अवलंबून असतं, त्याच्यामुळे पुण्याला प्रतिनिधित्व हा भाजपाच्या एकूणच राजकीय डावपेचांचा एक भाग आहे असं आपण समजू शकतो. पण एकनाथ शिंदेंना त्यांच्या गटाला मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व देत असताना मुंबई पुण्याच्या परिसरामध्ये, प्रामुख्याने मुंबईच्या परिसरामध्ये त्यांच्या कुठल्याही उमेदवाराला किंवा निवडून आलेल्या खासदाराला मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्याच्यामुळे मुंबईत कुठेही एकनाथ शिंदे बळकट होणार नाहीत याची काळजी घेतली गेली आहे का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. अजित पवारांच्या गटामधून एक प्रफुल्ल पटेल जे राज्यसभेचे सदस्य आहेत आणि सुनील तटकरे जे आता निवडून आलेले लोकसभेचे सदस्य आहेत, त्याचा विचार केला तर अजित पवार गटाचा एकही प्रतिनिधी केंद्राच्या मंत्रिमंडळात सध्या तरी नाही. तो भविष्यात येणारच नाही असं नाही. एक आतली माहिती अशी सांगितली जाते की अजून नेमकं या दोघांपैकी कोणाला प्रतिनिधित्व द्यायचं त्याचा निर्णय नेमका अजित पवारांकडूनच होत नव्हता आणि तो शपथविधीच्या सोहळ्यापर्यंत त्या क्षणापर्यंत होऊ शकला नव्हता. त्यामुळे त्यांच्या गटाचं या मंत्रिमंडळातलं स्थान निश्चित होऊ शकलं नाही. पण एकनाथ शिंदेच्या बाबतीत मात्र किंवा अजित पवारांच्याही बाबतीत एक मेसेज जो आहे तो दिल्लीवरनं मुंबईच्या या नेत्यांना मिळाला आहे, दिला गेला आहे एका कृतीतून असं म्हटलं पाहिजे. केंद्रीय मंत्रिमंडळाची संख्या लक्षात घेतल्यानंतर एक गोष्ट अजून स्पष्ट होते की इकडे राहुल गांधींपासून तर काँग्रेसचे सगळे नेते किंवा अगदी तिकडे ममता बॅनर्जींपर्यंत हे कितीही ओरडत असले, कितीही सांगत असले की हे औटघटकेचं सरकार आहे आणि हे केव्हाही जाऊ शकते, अशी जी भाषा वापरली जाते आहे, तर याचं स्पष्ट उत्तर असं आहे की इतक्या मोठ्या संख्येतलं मंत्रिमंडळ ज्यावेळेला शपथ घेते, तयार केलं जाते, त्यावेळेला कुठेतरी एक कॉन्फिडन्स जो आहे तो त्याच्यातून ध्वनित होतो आणि हे सरकार पूर्ण 5 वर्ष चालणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न, म्हणजे टप्प्याटप्प्याने शपथविधी, अजून काही लोकांना भविष्यात याच्यात सहभागी होण्याचा चान्स आहे, त्याच्यामुळे गटबाजी निर्माण होऊ नये, राजी नाराजी निर्माण होऊ नये, याच्या दृष्टीने काँग्रेसमध्ये जे आतापर्यंत डावपेच खेळले जायचे की मंत्रिमंडळातल्या काही जागा कायम रिक्त ठेवायच्या, म्हणजे मग जे सदस्य असतात त्यांना प्रत्येकाला आशा लागून राहते की जी रिकामी जागा आहे त्याच्यामध्ये आपलाही नंबर लागू शकतो, त्याच्यामुळे ते वचकून असतात, नेतृत्वाच्या बाबतीत फार विरोधात जाण्याची भूमिका घेत नाही. तर हे राजकारण जे आहे हे गट सांभाळण्यासाठी म्हणून किंवा आमिष दाखवत ठेवणं, गाजर दाखवत ठेवणं ज्याला म्हणतात, अशा पद्धतीचं राजकारण हे काँग्रेसच्या तर्फे आतापर्यंत नेहमीच खेळलं गेलं. पण इथे आपल्याला लक्षात येईल की जेवढ्या शक्य जागा आहेत सरकारमध्ये किंवा मंत्रिमंडळात सहभागी करून घेण्यासाठी त्यातला एक मॅक्झिमम आकडा सरकारने आत्ताच पूर्ण केला आणि पहिल्या दिवशी जवळपास 2.75 तास शपथविधीचा कार्यक्रम चालला आणि तेवढ्या वेळात 70 पेक्षा जास्त लोकांनी मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून, स्वतंत्र प्रभार असलेल्या राज्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आपल्याला दिसते. त्याच्यामुळे इतक्या मोठ्या संख्येत पहिल्याच दिवशी सगळ्यांचा शपथविधी हा जो निर्णय आहे हा कुठेतरी सरकारचा आत्मविश्वास सिद्ध करणारा विषय आहे असं म्हटलं पाहिजे. या निवडणुकीनंतर अजून काही विषय पुढच्या काळामध्ये उपस्थित होतात की विधानसभेच्या निवडणुका पुढच्या काळात होणार आहेत, तर महाराष्ट्राचं राजकारण पुढच्या काळात कसं असेल? उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या सोबतीने येतील का? राजकारणात कुठल्याच गोष्टीचा होकार नकार, स्पष्ट हो स्पष्ट नाही असं सांगता येत नसते, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत गेली जवळपास 5 वर्ष राजकारण करणारे उद्धव ठाकरे पुढच्या काळात भाजपाच्या सोबत जर दिसले तर फार आश्चर्य वाटणार नाही, अशी स्थिती सध्या आहे. जी चर्चा सुरू आहे त्याच्यानुसार उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपाच्या सोबत येऊ शकतात. मुळात मागच्या वेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती जी तुटली त्याचं नुकसान, फायदा दोन्ही पक्षांना झाला नाही, नुकसान मात्र दोन्ही पक्षांना सहन करावं लागलं आहे आणि याची जाणीव दोन्ही पक्षांच्या नेतृत्वाला आहे. एकमेकांना मागे टाकण्यात, एकमेकांना खाली पाडण्यात दोन्ही पक्षांनी कसूर केला नाही. दोन्ही पक्षांनी त्या दृष्टीने आपलं राजकारण खेळलं आणि त्या त्या क्षणी जे जे हाती लागेल ते मिळवण्याचा प्रयत्न केला. पण कुठेतरी जनतेच्या दृष्टीने, भविष्याच्या दृष्टीने दोन्ही पक्षांनी स्वतःचं नुकसान करून घेतलं आहे, अशीच भावना कार्यकर्त्यांमध्ये पण आहे, जनतेमध्ये पण आहे. कारण हिंदुत्वाच्या नावावर मतदान करणारा मतदार हा अजूनही काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करण्याच्या मानसिकतेत नाही. तो भाजपा किंवा शिवसेनेलाच मतदान करतो, करू शकतो. ही जी वस्तुस्थिती आहे ती लक्षात घेता पुढच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी या संदर्भातला निर्णय होऊ शकतो का, याही प्रश्नाचं उत्तर उद्धव ठाकरेंच्या पुढच्या काळातल्या ज्या राजकीय खेळी असतील त्याच्यातून आपल्याला मिळणार आहे. भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व पुढच्या काळात एखाद्या अनुराग ठाकूर सारख्या एखाद्या तरुणाच्या हाती जाईल का, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
JP Nadda आतापर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. त्याच्यामुळे राष्ट्रीय अध्यक्षपद बदललं जाईल आणि नड्डांच्या जागी नवीन नेतृत्व येईल याच्या संदर्भात जे वेगवेगळे नावं घेतले जात आहेत. काही नावांची चर्चा जी आधीपासून होती, त्यात भूपेंद्र यादव होते, मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान होते, गुजरातचे CR Patil होते, पण या सगळ्यांना मंत्रिमंडळातच स्थान मिळालेलं आपल्याला परवा दिसलं आहे. त्याच्यामुळे यांच्यापैकी कोणी आता अध्यक्ष होईल याची शक्यता उरली नाही. त्याच्यामुळे नवीन अध्यक्ष कोण असेल याची पण चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रीय स्तरावरचं अध्यक्षपद हे सध्या काम करत असलेल्या जनरल सेक्रेटरींपैकी, म्हणजे महासचिवांपैकी काही लोकांची नावं घेतली जात आहेत. त्यात महाराष्ट्रातलं विनोद तावडेंचं नाव पण अग्रक्रमावर आहे. अन्यही काही जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांची पण या पदावर वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त होते आहे. याच्यासोबतच अनुराग ठाकूरांचं नाव पण बऱ्यापैकी चर्चेत आहे. अनुराग ठाकूर हे युवा एक उमेदवार या पदासाठी आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे जवळचे कॅन्डिडेट असतानाही, यांचे अतिशय जवळचे कॅन्डिडेट असतानाही त्यांना मंत्रिमंडळात स्थान अजून मिळालेलं नाही. याचा अर्थ त्यांच्यासाठी दुसरी कुठली तरी व्यवस्था, त्यांचं नाव दुसऱ्या कुठल्या तरी व्यवस्थेसाठी श्रेष्ठींच्या मनात असावं असा एक निष्कर्ष काढला जातो आहे. आणि सध्या उपलब्ध असलेलं पद हे राष्ट्रीय अध्यक्षपद असल्यामुळे या नावांचा विचार त्या पदासाठी होईल का असाही प्रश्न विचारला जातो आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय घडामोडी पुढच्या काळात घडतील त्याच्यामध्ये विनोद तावडे महाराष्ट्रात बोलावले जातील का, पाठवले जातील का, असाही एक अशी पण एक चर्चा राजकीय वर्तुळात केली जाते आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरीने, यांच्यासोबत विनोद तावडेंचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात येणं याचे पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने या राजकीय घडामोडी असतील. OBC, युवक, महिला आणि गरीब वर्ग याच्यासोबतच मराठा राजकारण जे साधायचं आहे त्याही दृष्टीने तावडेंच्या नावाचा उपयोग पुढच्या काळात होऊ शकेल या दृष्टीने पण त्यांचं नाव चर्चेत आहे असं म्हणतात. तर एकूण नरेंद्र मोदींचं नवीन सरकार जे आत्मविश्वासाने तयार झालं असं मी सांगितलं, तर या सरकारमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये ज्या वेगवेगळ्या वर्गाचा समावेश झालेला आहे, म्हणजे ख्रिश्चन समाजाचं प्रतिनिधित्व आहे, पंजाबमधल्या लोकांचं प्रतिनिधित्व आहे आणि मोठ्या संख्येने दलित, ओबीसी, आदिवासी, महिला या संवर्गातल्या घटकांचा समावेश करून हे मंत्रिमंडळ तयार झालं आहे. याचा पुढच्या काळातलं मार्गक्रमण कसं राहील हे येणारा काळच सांगेल आणि महाराष्ट्राच्याही राजकारणाची दिशा पुढच्या काळात कशी असेल हे आपण सगळेच लवकर बघणार आहोत. नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.